नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पंचकोनी गळ्याला लेस कशी लावायची, पंचकोनी गळा कसा उलटून घ्यायचा आणि कसा कट करायचा, ह्याच्यावरती पण मी एक व्हिडिओ तयार करणार आहे लवकरच. तर आत्ता आपण हा पंचकोनी गळा तयार केलेला आहे, तर ह्याला आपण अगदी खूप छान अशी सुंदर डिझाईन तयार करणार आहोत आणि तशा पद्धतीची मी लेस पण आणलेली आहे. तर चला हे बघा, अशा पद्धतीची मी गोल्डन कलरची खूप सुंदर अशी आणि वळणारी आणि आकार व्यवस्थित येणारी अशी मी लेस आणलेली आहे. तर ही पंचकोनी गळ्याला कशा पद्धतीने लावायची हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, हे अशा पद्धतीने तुम्ही वरून आधी गळा तयार करून घ्या पंचकोनी व्यवस्थित आकार वगैरे देऊन आणि शिस्तीत शिस्तीत असे पंचकोनी गळ्याला अशा पद्धतीने शिस्तीत अशी लेस लावून घ्या. जिथं कॉर्नर येतो तिथं व्यवस्थित असं वळवून घ्या आणि शक्यतो वळणारी लेस आणा आणि नाजूक आणा, ब्रॉड अजिबात आणू नका. कॉर्नरच्या इथं मात्र अगदी शिस्तीत करा, कॉर्नर येणं पण व्यवस्थित गरजेचं आहे. आता आपण अनेक असं टीप उलटवून घेऊया, साईडला अशी हे करून घेऊया, कारण एक एक वेळेस लेस अशी उचलल्यासारखी होती, तर आपण साईडला एक टीप मारून घेऊया. बघा कशी सुंदर अशी पंचकोनी गळ्याला अशी लेस लावल्या गेलेली आणि सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. हवं तर तुम्ही साईडला इथे एक पॅच, इथे एक पॅच आणि इथे एक पॅच लावू शकता आणि ह्याला नॉट पण लावू शकता, हे तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.